बैठक पार पडली सिरसाळ्यामध्ये तुमच्या पक्षाच्या वतीने, काय चर्चा झाली?
बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला विनम्र सांगतो, ही बैठक म्हणून असं काही नियोजन नव्हतं. मला मी मिरवटला सप्त्याच्या कार्यक्रमाला भेट द्यायला आलेलो. त्याच्यामुळं परळीतून परत सिरसाळ्याला एक दोन जणांनी मला चहाला बोलवलं. मी जाता जाता सिरसाळ्याला भेटायचं असं तर नियोजन झालं. त्याच्यामुळे एक 10-15 गावच्या लोकांना सगळ्यांना बोलवलं, तिथं बसायला कुणाच्या इथं बसायचं म्हणून त्यांनी म्हणजे इथं बसू, पण बैठक वगैरे असं काही विषय नाही. आमची सहज चर्चा की बाकी काही किंवा कुणाच्या अडी अडचणी काय, कुणाचं काय. आता खासदार म्हणून जे काही माझ्याकडे काम असतील किंवा लोकांच्या अडचणी असतात, कुठला जलजीवन मिशनचं पाणी आलं नाही, कुठला रस्ता नाही, कुठला एखादा पुलाचा विषय आहे, कुणाच्या ज्या विकास कामाच्या बाबतीत जे लोकांच्या अडचणी आहेत किंवा सार्वजनिक जीवनामध्ये एखादी गोष्टीची काही अडचण येते ती सोडवण्यासाठी जे खासदार म्हणून माझ्याकडे विषय येतात किंवा बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या गोष्टी येतात त्या सोडवण्यासाठी विषय त्याच्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा झाली. बाकी दुसऱ्या पक्षाची बैठक नाही.
बाप्पा, जिल्ह्यात रेल्वेचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
बीड जिल्ह्यामध्ये मी खासदार झाल्याच्या नंतर जी बीड जिल्ह्याच्या रेल्वेनं स्पीड घेतली ती याच्या मागं कधी झाली असं मला वाटत नाही. 15 वर्षामध्ये 99 किलोमीटर रेल्वे झाली. आज 6 महिन्यामध्ये त्या 99 किलोमीटरच्या पुढे मी 60 किलोमीटर आले.
काही
म्हणजे पूर्ण पूर्ण आता म्हणजे ते जवळपास आज परळीपर्यंत नाही, पण नगर टू बीड जी की पहिली आष्टीपर्यंतच होती, त्याच्यानंतर विघनवाडी आली, विघनवाडी राजुरीपर्यंत आली, राजुरीपर्यंत आज बीडपर्यंत पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि बीडची चाचणी चालू आहे.
बाप्पा,
या 1-2 दिवसात तिथपर्यंत रेल्वे येईल.
सकाळी धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागरांचं नाव घेऊन असा आरोप केला आहे की जे आरोपी आहे संतोष देशमुख प्रकरणामध्ये त्याची तपास अधिकाऱ्यांना त्याची माहिती मिळत नाही आहे आणि त्याच्या अगोदर संदीप क्षीरसागर यांना क्रिश नांदेडेची माहिती मिळाली आहे. कुठे ना कुठे संदीप क्षीरसागरांचा आरोपीसोबत संबंध आहे का, असं धनंजय मुंडेंनी आरोप केला.
नाही, मी ते काय बोलले ते ऐकलं नाही, ते मला ऐकावं लागेल, कारण दिवसभर सकाळपासून मी याच्यात आहे. न ऐकता तुमच्या फक्त बोलण्यावर मी बोलणं संयुक्तिक नाही होणार. आणि त्यांनी काय म्हणते हा त्यांचा विषय आहे, पण कुणाचे आरोपीबरोबर संबंध आहे ते उघड्या डोळ्याने जग बघतंय, सगळ्या जगाला माहीत आहे की कुणाचे संबंध कुणासोबत होते. त्याच्यामुळे त्यांनी काय म्हणावा, सोचो खावे की बिल्ली हाज को चली.
कापसाची खरेदी होते, शेतकऱ्यांपाशी कापूस उपलब्ध असून देखील नोंद असल्याशिवाय कापूस घेतला जात नाही.
नाही, आता ही मायबाप सरकारच्या गाईडलाईन आहेत. सरकार काय काय गाईडलाईन करतंय आणि सरकार कसे शेतकऱ्यांना आपली कमाई दुगना करेंगे, काय काय जे आश्वासनं दिले ते कसं पाळणार आहे मला नाही त्याच्यातलं सांगता यायचं.
सोयाबीनची पण तीच तशीच परिस्थिती.
सोयाबीनची सुद्धा तीच परिस्थिती आहे. सोयाबीनला 2 दिवस 7 दिवसाचे एक्सटेन्शन दिलं जाते, पुन्हा त्याचं 12 मॉइश्चर असलं पाहिजे. अरे शेतकऱ्यांचं मॉइश्चर कुठं 12 येत असते काय?
शेतकऱ्यांना नोंद केलेली असताना सुद्धा त्यांना वापस पाठवले जाते.
हो ना, त्याचं कारणच आहे की शेतकऱ्याला नोंद घेऊन वापस पाठवायचं कारण एक आहे की यांच्याकडे यंत्रणा नाही, बारदाना नाही. मग डीएमओ ऑफिस यांचं करतंय काय, हे सरकार काय करतंय? सरकारकडे कारण यांना खरेदी करायचीच नाही, यांच्याकडे पैसा आहे का नाही माहित नाही.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सातव्यांदा उपोषण बसलेले आहे. आज चौथा दिवस आहे, सरकार अजून सकारात्मक भूमिकेमध्ये दिसत नाहीये. काय?
बघा, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे वारंवार मराठा समाजासाठी झगडतायत, लढतायत. त्यांना जी मागणी आहे ती मान्य केल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही असं ते बऱ्याच वेळेस बोललेले आहेत. पण या सर्व गोष्टी करताना त्याचा संघर्ष योद्धा आहे. या योद्ध्याच्या विषयी जर बोलायचं म्हणलं तर ते समाजासाठी काम करतात, त्यांचं कौतुक आहे.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जे इच्छुक उमेदवार आहेत त्या संदर्भात काही बैठका वगैरे होणार आहेत?
नाही नाही नाही, स्वराज्य
राजेसाहेब देशमुख.
इथून पुढच्या काळामध्ये खासदार बजरंग बाप्पा असतील, पक्षाचे आता नवीन अध्यक्ष झाले आहेत आणि ते नवीन अध्यक्ष ते आता सगळ्या नवीन पदाधिकारी सगळ्या निवडी होतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी जे लोकलला चांगल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या प्रत्येक चांगल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी देण्यासाठी त्यांना न्याय देणार आहोत आणि बैठका होतील.
न्याय देऊ. खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.